ऐ मनुवादियों तुम लगाओ जी जान,
मनुवादियों तुम लगाओ दिल की जान, ए मनुवादियों तुम लगाओ दिल की जान,
ऐ मनुवादियों तुम लगाओ जी जान, जब तलक है। सुरेश जाधव पालघर जिल्हा अध्यक्ष RPI 500 रुपयाची भेट आलेली आहे. आदरणीय महिला आघाडी अध्यक्ष RPI Shilatai Gangurde 500 रुपयाची भेट आलेली आहे. पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सूर्यकांतजी वाघमारे साहेब आणि पुणे जिल्हा कार्याध्यक्ष शिवाजी मखरे यांच्याकडून सुद्धा 500 रुपयाची भेट आली. त्यांचंही म्हणणं आहे, ऐ मनुवादियों तुम लगाओ जी जान,
मनुवादियों तुम लगाओ दिल की जान, ए मनुवादियों तुम लगाओ दिल की जान,
ऐ मनुवादियों तुम लगाओ जी जान, जब तलक है ये धरती आसमान, जब तलक है ये धरती आसमान, अरे नहीं बदलेगा भीम संविधान.
बदलेगा भीम संविधान, नहीं बदलेगा ये संविधान.
इसलिए कहता हूं, अल्फाज तेरे ख्वाब है तीर तो नहीं,
अल्फाज तेरे ख्वाब है तीर तो नहीं, अल्फाज है जुबान तेरे तीर नहीं,
अल्फाज तेरे ख्वाब है तीर तो नहीं, ये देश तेरे बाप की जागीर तो नहीं.
देश तेरे बाप की तो जागीरी नहीं, हे देश तेरे बाप की तो जागीरी नहीं.
अल्फाज तेरे ख्वाब है तीर तो नहीं, अरे देश तेरे बाप की जागीर तो नहीं, हम मिटने नहीं देंगे कभी भारत की शान,
मिटने नहीं देंगे हम भारत की जान, हम मिटने नहीं देंगे भी भारत की जान,
हम मिटने नहीं देंगे कभी भारत की शान. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया डोंबिवली शहर अध्यक्ष किशोर गमरे यांच्याकडून सुद्धा 500 रुपयाची भेट आलेली. त्यांचंही म्हणणं आहे, हम मिटने नहीं देंगे कभी भारत की शान,
हम मिटने नहीं देंगे ये भारत की जान, हम मिटने नहीं देंगे ये भारत की
हम मिटने नहीं देंगे कभी भारत की शान. आए बाप तेरा चाहे खानदान, आए बाप तेरा चाहे खानदान, नहीं बदलेगा भीम संविधान. आए बाप तेरा चाहे खानदान,
नहीं बदलेगा ये संविधान,
आए बाप तेरा चाहे खानदान,
नहीं बदलेगा ये संविधान.
संविधान. उडी मारू उडी, असं आहे. क्या बात है. Republican Party of India Athawale Ulhasnagar शहर जिल्हा सचिव सुनील आप्पा भालेराव यांच्याकडून सुद्धा 500 रुपयाची भेट आली. त्यांचं म्हणणं आहे, आए बाप तेरा चाहे खानदान, आए बाप तेरा चाहे खानदान, नहीं बदलेगा भीम संविधान. आए बाप तेरा चाहे खानदान, नहीं बदलेगा भीम संविधान. आए बाप तेरा. लक्ष द्या. आदरणीय गणितताई गव्हाळे, महाराष्ट्राच्या आणि उस्मानाबाद जिल्हा अध्यक्ष परिवर्तन कला महासंघ, 100 रुपयाची भेट आली. तसेच संजय जाधव कल्याण शहर अध्यक्ष RPI यांच्याकडून सुद्धा 500 रुपयाची भेट आलेली आहे. आणि म्हणून चुपचाप क्यों सहेंगे ना बाप गांधी है,
सहेंगे बाप गांधी है, जागना सहेंगे वो बाप गांधी है.
कारण नेताजी सुभाषचंद्र बोस शूर सेनानी जिंदाखोर होते. नेताजी सुभाषचंद्र बोस अरे शूर सेनानी जिंदाखोर होते. प्रबोधनकार ठाकरे नेहमी कर्मठांना शिरजोर होते. अरे आमचे बाबासाहेब अरे थोराहूनही थोर होते. आणि बाकीचे सारेच्या सारे एक नंबरचे. नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष महिला आघाडी शिलाताई रमेश बोदडे यांच्याकडून सुद्धा 500 रुपयाची भेट आलेली. म्हणून चुपचाप क्यों सहेंगे ना बाप गांधी है,
जागना सहेंगे वो बाप गांधी, चुप जाना सहेंगे वो पाप का आंधी है।
ये शेर नर भीम के बेटे तो आंधी है, ये शेर नर भीम के बेटे तो शेर नर भीम
आंधी है, ये शोर गाती है।
आजमा के देख लेना कभी नीला तूफान,
अभी देखने ला नीला तूफान, के नाज देखे ये नीला तूफान,
आजमा के, आजमा के, आजमा के देख लेना कभी नीला तूफान। क्यों? क्योंकि चुरा ले दिल किसी का. आजमा के देख लेना कभी नीला तूफान,
नीला दे दे नीला तूफान, नीला दे दे नीला तूफान,
आजमा के देख लेना कभी नीला तूफान. कहता है क्योंकि मेरे भीम से बढ़कर तस्वीर ना देखी, मेरे भीम से बढ़कर तस्वीर ना देखी. अरे आजमाए जो ऐसी कभी तकदीर ना देखी. अरे हमेशा जीत होती थी, कभी हार ना देखी. अरे अच्छा अच्छों ने देखे वो जेल खाने, मगर मेरे भीम ने जेल की दीवार तक न देखी.
ला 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 ला
इसलिए कहता हूं, आजमा के देख लेना कभी नीला तूफान,
आके नाज देखना तो नीला तूफान, आज माके ना देख तू नीला तूफान,
आजमा के देख लेना कभी नीला तूफान. कहता है बच्चा बच्चा सीना तान, कहता है बच्चा सीना तान तान. अरे नहीं बदलेगा भीम संविधान.
नहीं बदलेगा भीम संविधान, है बच्चा सेना नहीं बदलेगा भीम संविधान.
लखन शरणागत घनसावंगी जालना यांच्याकडून 200 रुपयाची भेट आली, धन्यवाद. आदरणीय रमेश भाई गायकवाड यांच्याकडून 500 रुपयाची भेट आली. जिल्हा किशोर मगरे यांच्याकडून 500 रुपयाची भेट आलेली आहे. RPI Dombivli शहर अध्यक्ष यांच्याकडून 500 रुपयाची भेट आलेली आहे. जिल्हा सदस्य विद्यार्थी आघाडी भाजपा यवतमाळ गौतम कस्तुरे यांच्याकडून 100 रुपयाची भेट आलेली आहे. चंद्रशेखर कांबळे विद्यार्थी परिषद विद्यार्थी आघाडी महाराष्ट्राचे अध्यक्ष चंद्रशेखर कांबळे यांच्याकडून सुद्धा 500 रुपयाची भेट आलेली आहे. मधुकर गवई यांच्याकडून सुद्धा 500 रुपयाची भेट आलेली आहे.
लक्ष द्या. आदरणीय गौतम भाऊ सोनावणे RPI सरचिटणीस महाराष्ट्र प्रदेश, सूर्यकांत वाघमारे साहेब सचिव महाराष्ट्र प्रदेश, गणेश कसबे पाटील तालुका अध्यक्ष आंबेगाव जिल्हा पुणे, सुरेश काळे RPI उपाध्यक्ष मुंबई यांच्याकडून सुद्धा 500 रुपयाची भेट आली. त्यांनी नाता नहीं बदलेगा.
के बांग्ला नहीं बदलेगा भीम संविधान, नहीं जाएगा चलना नहीं बदलेगा भीम संविधान।
शेवटचा अंतरा आहे, वेळेचं भान ठेवून गातोय. नीलेश गर संविधान बचाना है, नीलेश संविधान गर बचाना है,
संविधान बचाना है, नीलेश सर संविधान बचाना है,
नीलेश संविधान गर बचाना है.
नीलेश दर संविधान बचाना है, नीलेश दर संविधान बचाना है।
भीम बेट से कहो हमें संसद में जाना है, भीम बेट से कहो हमें संसद में जाना है, भीम बेट से कहो हमें संसद में जाना है. सत्ता की तेरे हाथ में जो आएगी कमान.
हॅलो, समोरचा जो पोलीस मनोरा आहे तिथे लाईट्स लावलेले आहेत, ते चालू करावा आहे.
आजच्या सभेचे अध्यक्ष महाराज आणि या देशाचे समाज कल्याण मंत्री, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय आमदार रामदासजी आठवले साहेब यांचं इथे आगमन झालेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा.
जय. आणि म्हणून नीलेश संविधान गर बचाना है, नीलेश संविधान गर बचाना है.
समोरचा जो मनोरा आहे त्यांचा लाईट चालू करावा. यानंतर चंद्रकांत प्रकाश
जय भीम, जय भीम. चल.
माननीय रामदासजी आठवले साहेब या देशाचे समाज कल्याण मंत्री आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष यांचं या मंचावर आगमन झालेलं आहे. रामदासजी आठवले आगे बढो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. रामदासजी आठवले साहब आगे बढ़ो, सीमाताई आठवले आगे बढ़ो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.